हॅलो हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर हा हा आहे रविवारचा सकाळीचा ब्लॉग. मला टाकायला थोडा उशीर झाला एडिटिंग वगैरे करून, त्याच्यामुळे मला माफ करा. मी येथे सकाळी का सकाळची कामं आवरून घेत आहे, म्हणजे कपडे वगैरे धुतलेले आहेत, गॅलरी धुवायची आहे, क मग झाडांना पाणी घालायचं आहे, पाय पुसणे वगैरे पाय पुसायचे, परत घर पुसायचे, कपडे सर्व धुवून टाकलेले आहेत. इथे मी व्हिडिओ शूट करताना आधी म्हणजे मोबाईल स्विच ऑफ झाला होता, नंतर मग चार्जिंगला लावून मग चालू केलेला आहे. येथे मी कपडे घालून घेत आहे आणि गॅलरी धुवायचे. त्याच्या आधी म्हणलं थोडंसं कपडे वाळत घालावे, ते पाणी काय आहे ते पडेल खाली, जे पाणी आहे ते कपडे पिळताना वगैरे आपण कपडे पिळतो तर तसंच टाकतो ना, ते पाणी पडेल म्हणून म्हणलं आधी कपडे प टाकावं सुकत, मग नंतर गॅलरी धुवून घ्यावी. म्हणजे जर गॅलरी कशी पण आपल्याला ओली करायची आहे. गॅलरी धुवून पुसून घेतल्यानंतर कपडे वा वाळायला टाकल्यावर मग पाणी गळतं, त्याच्या आधीच कपडे वाळत टाकले. इथं मी झाडांना पण पाणी घातलं आहे. आता फक्त गॅलरी धुवून घ्यायची. गॅलरी मी आपल्या घर झाडाच्या झाडूने धुवून घेत आहे, कारण की माझा खराट्याचा झाडू हरवलेला आहे. आता आणायचं पण तो वेळ भेटत नाही आणायला जायला. आणि आज एक स्पेशल गोष्ट घडणार आहे, ती तुमच्यासोबत शेअर करीन पुढे जाऊन. हे पहा, असे मी कपडे पिळते, मग ते पाणी पडतं म्हणून म्हणलं आधी कपडे वाळवत घालावे, नंतर धुवून घ्यावी गॅलरी.
म्हणलं इथं मुलं झोपलेत तोपर्यंत आपले कपडे वगैरे सर्व सुकत घालावे. दोघं पण झोपले होते मस्त आरामात. तोपर्यंत कामं वगैरे सर्व सर्व आवरून घ्यायचं. आजची चिऊचे पप्पा येणार आहेत. ते गावाकडे गेले होते, ते चिऊचे पप्पा येणार आहेत आणि त्यांच्यासोबतच येणार आहेत चिऊचे लाडके आजी आणि बाबा. आई आणि बाबा म्हणतात ते, आई आणि बाबा येणार आहेत. चिऊचे लाडके आई बाबा आहेत. किचनचा कपडा होता वाळत घातलेला, ते काढला आणि ते व्यवस्थित ठेवून दिला आहे, कारण की आपल्याला आतमध्ये लागणार आहे किचन पुसायला वगैरे. आणि पायपुसणी बाहेरच्या वशी रशीवर घालते, कारण की आतल्या रशीवर घातल्यास पाणी गळत राहील म्हणून ते बाहेरच्या रशीवर घालून घेतलेलं आहे पायपुसण्या. सगळे घर वगैरे पुसायचे सगळे धुवून घेतले होते. जागा नव्हती तर भीतीवरच घातलेलं आहे गाऊन. हे बघा चिऊची आजी, चिऊची आजी झोपलेली आहे. ते थकून आले होते गावाकडून. आणि चिऊचे बाबा वारवसाला झोपलेले आहेत बाहेर. बाहेर जरा थंड हवा येते. त्यांनी येताना काय काय आणलेलं आहे बघा. हे बघा, गहू गहू आधीच आणलेलं होतं, पण हे दोन कट्टे नाही का, एक कट्टा पूर्ण भरलेला होता, ते वर आणताना आण ते दोन भागात केलेलं आहे. ज्वारी आणि तांदळाचा एक कट्टा होता, तांदळाचा पण दोन भागात केलेला आहे, दोन तीन भागात करून असं आणलेला आहे. आणि त्यांनी बरंच काही आणलेलं होतं खायला वगैरे, भरपूर आणलं होतं. तुरीची डाळ आणली होती, तुरीची डाळ बहुतेक ती ब पंधरा किलो तर असेल तुरीची डाळ. आणि ते बाजरीच्या खारोड्या आहेत बरं का, त्या वर दिसते ना ते तुम्हाला, हे बघा बाजरीच्या खारोड्या आहेत, ते बांधून ठेवलेले आहेत त्या पोत्यामध्ये. आता माझ्याकडे ठेवण्यासाठी डबा नाही आहे, एखादा डबा रिकामा करावा लागेल. हे गोमूत्र आणलेलं आहे शिव आणि स्वामींच्या आंघोळीत घालायला, आंघोळीच्या पाण्यात घालायला कधीमध्ये गोमूत्र. आणि हे मध पण आणलेलं आहे. मध दोन ठिकाणी आहे, एक पहिला आणलेला होता तो देवाला अभिषेकासाठी आणलेला आहे, पहिलं भर आहे. आणि हे बघा येताना परत काय काय आणलं त्यांनी, ॲपल आणले, द्राक्षे, ते बाजरीच्या तसल्या खारुड्या आहेत, लिंबू आणले होते भरपूर असे. आणि लाल तिखट घरचं बनवलेलं, हरभऱ्याची भाजी वाळवलेली, परत कढीपत्ता आहे वाळवलेला आणलेला आणलेला घरचं. हे झोपलेत, हे दोघं पण झोपलेले आहेत, शिव आणि स्वामी. आणि त्यांनी बरंच काही भरपूर खायला आणलं होतं. परत येताना परत आणले होते आजोबांनी घाटीचा हार. आणि त्यात फळं वगैरे पण आणले होते त्यांनी, खरबूज, ऊस आणि केळं थोडी गरमीने हे झाले होते खराब. आणि कॅरेट, कॅरेट मेन महत्त्वाचं आहे, कॅरेटमध्ये टाकून आणलं होतं त्यांनी.
ते कॅरेट उपयोगाला आलं, थोडं भांडे वगैरे घासून ठेवायला, पाणी निथळून जाईल व्यवस्थित. हे पहा त्यांची आजो आजो आजी आणि बाबासोबतची मस्ती बघा. मोठं मुरमुऱ्याचं पोतं वगैरे आणलेलं आहे. आतमध्ये घरात ठेवायला जागाच नाही आहे, एवढं घर भरलेलं आहे सामानाने, घराच्या बाहेर जाईन असं इतकं आणलेलं आहे त्यांनी. भरपूर गचडी झालेली आहे, घरात ठेवायला जागाच नाही, एवढं आणले त्यांनी. आई आणि बाबा परत जाणार आहेत मुंबईला, म्हणून जायच्या आधी ते भेटायला आलेले आहेत नातवांना.